निश्चितच मी खेळाडू आहे आणि प्रॅक्टिस चांगली करणे हा माझा पहिल्यापासून स्वभाव राहिलेला आहे आणि सराव जर चांगला केला तर त्याचे निर्णय उत्तम येतात. त्या अनुषंगाने आम्ही सर्व टीम प्रचार लागलो आणि जनतेने जो प्रतिसाद दिला तो माझ्यासाठी महत्वाचा होता. माझा उत्साह वाढवायचा होता. प्रत्येक घरोघरी माझ्या बहिणी वाट बघत होत्या, तरुण या रॅलीत माझ्यासोबत धावत होता आणि वृद्ध नागरिक, शेतकरी जे सातत्यानं या प्रश्नांपासून दुखी आहेत त्या सर्वांना कुठेतरी दिलासा मिळत होता की ज्या दोघांच्यात जे सातत्यानं पंचेचाळीस वर्षापासून लढतायत आपसात, त्या दोघात एक तिसरा व्यक्ती आहे जो समस्येला न्याय देऊ शकतो.
तुमची पार्टी काँग्रेस सोबत आहे.
निश्चितच तुमच्या प्रश्नाचंच तुमचं उत्तर आहे. ही निवडणूक आमची भाजप विरोधात इथे आहे, त्यामुळे भाजपलाच पराभूत करणं आहे. कारण मागची निवडणूक मी पैलवान मातीत लाव, लंगोट बांधणारे कडा एका पैलवानची कुस्ती करावी लागते, ती कुस्ती पहिली संपली आहे, आता दुसरी कुस्ती आहे, दुसरी कुस्तीत निर्णय तुमच्या समोर राहणार आहे. जिव्हाळ्याचा मुद्दा आहे. सहा वर्षाआधी बहीण भावाचं नातं आपण सुरू केलं आणि कुठंतरी त्याच नात्याला घेऊन ही महाराष्ट्रात स्कीम आली. स्कीमच्या संदर्भात तुम्ही बोलताना सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. आमच्या सोयाबीनला तीन वर्षाचा जर हिशोब काढला आणि दहा क्विंटलचा हिशोब काढला तर तीस ते पस्तीस हजार रुपये नुकसान दरवर्षाचं आमचं झालं. तीन वर्षाचा हिशोब केला तर लाख एक लाख पाच हजार रुपये होतात. म्हणजे जवळचे एक लाख पाच हजार खिशाने कापले आणि बहिणीच्या अकाउंटमध्ये पंधराशे टाकले. म्हणजे आमच्या बहिणीलाही समजते, जावालाही समजते, कोणती योजना कुठं आहे हे सर्वांना कळत आहे, निवडी तोडायला काय कोण करताय. पण मी प्रामाणिक आहो, सच्चा आहो. रक्षाबंधन काही आजचं नाही, आज याला सहा वर्ष होत आहेत आणि सहा वर्षात माझ्या बहिणींच्या जीवनात दुःख अनेक होते. तिचा सख्खा भाऊ तिला टिळा लावत नव्हता, अबोलं झालेलं होतं आणि बहीण भावाचं सुंदर नातं पुन्हा प्रफुल्लित करावं, पुन्हा तिला मोठ्या जोमानं तिच्या मनात भाव जसा आदर आणि भावाचं बहिणीचं प्रेम हे द्विगुणित व्हावं, त्या अनुषंगानंच हा रक्षाबंधन सोहळा आपण घेत आलेलो आहोत.
एकीकडे शेतकऱ्यांचा सोयाबीन
निश्चितच फार महत्वाचा विषय या मतदारसंघातला नाही, पूर्ण महाराष्ट्रातला आहे. मी त्याविषयी एनडीटीव्हीच्या इंटरव्ह्यूला बोलत होतो. ज्यांच्या कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत ते सर्व काँग्रेसचे आहेत आणि सरकार भाजपच्या राज्यात केंद्रात होतं तरी सोयाबीनवर कोणी एक स्टेटमेंट केले नाही, सोयाबीनच्या पिकाच्या भावाच्या संदर्भात कोणी बोललेलं नाही. जेवढा खर्च आणि सोंगणीपासून पेरण्यापासून त्यानंतर बाजारात जेव्हा तो घेऊन चालला, व्यापारी म्हणतो अठ्ठावीसशे मागू का तीन हजार, खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची थट्टा नाही काय? बिलकुल थट्टा आहे. आणि आज एवढ्या मोठ्या मोठ्या पेपरला भरभरून जाहिरात टाकून राहिले, आम्ही हे केलं ते केलं. अरे नुसतं शेतकऱ्याच्या मालाला भाव जर दिलं तर तुम्हाला काहीच करायची गरज नाही. शेतकऱ्याच्या मनगटात जोर आहे, तो पीक चांगला पिकू शकतो आणि चांगला खर्चही करू शकतो. पण थेट आमच्या बाजार मालाला भाव द्या, हाच आमचा येत्या काळात प्रश्न आहे.
एकीकडे नांदगाव नाव.
निश्चितच ना धामणगाव एपीएमसी काँग्रेसची आहे, चांदूर एपीएमसी काँग्रेसची आहे आणि संचालक रसमलाई आणि कॉफी खाण्यात मग्न आहेत. मागे शेतकऱ्यांचा तीन दिवसापासून माल ओला झाला, त्याचा हर्रास होत नव्हता. धामणगावात वंचितनं तडाखा दिला, मी स्वतः तिथे हजर राहिलो, तात्काळ त्याचा हर्रास केला आणि त्याच दिवशी त्याचं मोजमाप केलं. म्हणजे एवढे निगरगट्ट राजकारणी झाले आहेत. हे संचालक एपीएमसी जे येतात ते शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहेत. त्यांना विसर पडला की आपण शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहोत. त्यांना असं वाटायला लागतात आपण शासनाच्या एका बँकेत कामाला आहोत की काय, ऑर्डर द्या माल बोलवा.
पण नाफेड नांदगाव.
उद्याच आज आपण माहिती आपल्यामध्ये मनापर्यंत आलेली आहे, याच्यावर तात्काळ आजच ईडीआरशी बोलून उद्या धामणगाव आणि चांदूरच्या नाफेड शुभारंभ लवकर करण्यात यावा. कदाचित निवडणुकीसाठी नेत्याच्या उद्घाटनासाठी थांबून ठेवलं असेल.